पाटील कंदूर यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला ऑनलाईन 500चा इनाम आणि समालोचनकर्त्यांना 500 मनपूर्वक धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक 59 सुटला या मैदानातला, ज्या 59 मध्ये 8 गाड्या पळतायत. 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतो 59 वा गट विजेता? दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी. गाडी क्रमांक 59चा निकाल, 59चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी पैलवान अभिराज सचिन बारपडे तुळशी ढाबा विठ्ठलवाडी या गाडीचा 1 नंबर आला. उजेबेल गाडी मालकाचा नितीन ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुमकरांचा 4x4 Kabali पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. दुसरे बैल मालक आपलं नाव द्या, बैलाचं नाव द्या. विठ्ठलवाडीचं तू.
वाळा 60 वाळा या मैदानातला. आणि जे 54चं ऑब्जेक्शन आहे तो 54चा निकाल हा गट पळून आला की बघितला जाईल.